नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत शेवभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन टोमॅटो, एक कट केलेला कांदा, कढीपत्ता, शेव व वाटून घेतलेला लसण. आता कांदा व टोमॅटो मिक्सरमधून काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कांदा, अद्रकचा छोटा तुकडा व चार पाच काजू टाकून ही ग्रेव्ही काढून घ्यायची. बारीक अशी पेस्ट काढून घ्यायची. आता गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम झालं की त्यात तिख्या जिरे घालून घ्यायचे. तेल गरम झाले, यामध्ये तिख्या जिरं घालून घ्यायचे. त्यानंतर वाटलेला लसूण, कढीपत्ता, हे छान भाजलं की यामध्ये हळद, लाल तिखट घालून छान मिक्स करायचं व नंतर आपण केलेली पेस्ट यात घालून घ्यायची. हे छान मिक्स झालं की याला या ग्रेव्हीला तेल येईल. ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. नंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. भाजीला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. हा सुहानाचा शेवभाजी मसाला आहे. एक चम्मच शेवभाजी मसाला व एक चम्मच अंबारी मसाला. हे छान घ्यायचं, एक मिनटं परतून घ्यायचं. नंतर यात पाणी घालायचं.
झालं ना?
सुरू केलं.
आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊ. तुम्हाला जेवढा रस्सा लागत असेल आपण तेवढं पाणी घालायचं. मी हे सर्व पाणी घातलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला छान तेल सुटेल. मध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. पाहू शकता किती छान भाजीला तेल सुटलेलं आहे. तयार आहे आपली शेवभाजी. जेव्हा तुम्हाला जेवण करायचं त्यावेळेसच ही शेव या रस्स्यामध्ये घालून खायची, नाहीतर अगोदरच तुम्ही शेव घातली तर ती पूर्ण यामध्ये मुरून जाईल व त्याची चव लागणार नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका.